थंडीमध्ये गरम गरम पिण्याकरता आपण सूपचे काही प्रकार बघतो. त्यातलाच आज आपण एक सूपचा प्रकार बघणार आहोत, तो म्हणजे थिन सूप म्हणजेच क्लिअर सूप. मागच्या एका व्हिडिओमध्ये जो आपण सूपची सगळी माहिती दिलेली, तो व्हिडिओ तुम्ही बघितलाय का? नसेल तर नक्की बघा. त्यात सूपचे सगळे प्रकार सांगितले. सूपचे प्रकार म्हणजे कुठले कुठले, थिक सूप, थिन सूप, नंतर इंटरनॅशनल सूप आणि कोल्ड सूप, हे चार प्रकार आहेत. तर त्यातला आपण थिक सूपबद्दल सुद्धा आपण माहिती घेतली, त्याचा एक प्रकार सुद्धा बघितला. आता या याच्यामध्ये आपण थिन सूपबद्दल माहिती घेणार आहोत. थिन सूप म्हणजेच क्लिअर सूप. आपण हॉटेलमध्ये गेल्यावर असं ट्रान्सपरंट छान पातळ सूप येतं की नाही, त्याला क्लिअर सूप असं म्हणतात. आणि जे घट्ट येतं, tomato soup, cream of tomato, नंतर पालकाचं घट्टसर सूप येतं, त्याला आपण म्हणतो थिक सूप. हे दोन प्रकार आता आपल्याला लक्षात आले. तर हे थिन सूप कसं करायचं ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. या सूपचं वैशिष्ट्य असं असतं की ते ट्रान्सपरंट दिसतं, म्हणजे पा-, पारदर्शक असतं. मुख्य म्हणजे घट्ट नसतं. याच्यामध्ये भरपूर भाज्या असतात. याचा उपयोग पोटभरणीकरता होतोच, परंतु सूप पिण्यामुळे जे फायदे होतात ते सगळे फायदे आपल्याला येतात. करायला सोपं आहे आणि मुख्य म्हणजे सगळ्या भाज्या आपल्या पोटात जातात. त्यामुळे हे क्लिअर सूप किंवा थिन सूप जे आहे हे सगळ्यांना मनापासून आवडतं. आणि मसाले तर काय अगदी दोन तीनच प्रकारचे मसाले असतात, त्यामुळे चवीलाही उत्तम लागतं. थिन सूपचे सुद्धा दोन प्रकार बरं का. आता दोन प्रकार म्हटलं तुम्ही विचार कराल की मिक्स वेजिटेबल सूप वगैरे असे प्रकार नाही. थिन सूपचे सुद्धा, अ, हॉटेलच्या दृष्टीने जर आपण बघितले तर एक पास सूप असतं आणि एक अनपास सूप असतं. आता पास सूप म्हणजे काय, तर आपण ज्या वेळेला थिन सूप करतो त्यावेळेला त्याला व्हेज स्टॉकची गरज असते आणि ते व्हेज स्टॉक कसं करायचं ते तर आपण बघणार होते. आणि हे व्हेज स्टॉक ज्या वेळेला आपण गाळून घेतो त्याच्यात, अ, ज्या भाज्या आपण घातलेल्या असतात स्टॉक करता, त्या भाज्या आपण सूपमध्ये येऊ देत नाही, म्हणून त्याला पास सूप असं म्हणतात. आणि अनपास सूप म्हणजे काय, तर अनपास सूप म्हणजे त्या ज्या भाज्या आपण उकडलेल्या असतात त्या तशाच्या तशा त्या सूपमध्ये येतात, परंतु ते पारदर्शक असतं, पातळ असतं, म्हणून त्याला अनपास सूप म्हणतात आणि थिन सूप म्हणतात. थिन सूप सुद्धा आपण अनेक भाज्यांचे करू शकतो. त्यातला आज एक प्रकार आपण बघणार आहोत, त्यामुळे तुम्हाला थिन सूप म्हणजे नक्की काय हे तुमच्या लक्षात येईल. चला तर मग स्वयंपाकघरात जाऊयात आणि थिन सूप कसं करायचं ते बघूया. आता थिन सूप करण्याकरता आपल्याला स्टॉक लागतो, हो की नाही. त्याच्याकरता आपण काय केलं की आपल्या एका पातेल्यामध्ये पाणी उकळत ठेवलं. नेहमी लक्षात ठेवायचं की ज्यावेळेला आपल्याला स्टॉक करावा लागतो त्याच्याकरता पाण्याला पूर्ण उकळी येऊ द्यायची. पूर्ण उकळी येऊ दिली की हे असे गाजर किसल्यावर जे तुकडे उरतात की नाही ते सगळे मी चिरून घेतले, ते ह्याच्यात घातलेत. किंवा गाजर आपण चिरतो किंवा किसतो तेव्हा आतला पांढरा भाग असतो ना तो सुद्धा चालतो. ते गाजराचे तुकडे घातलेले आहेत. ही निब्बर जरा थोडीशी निब्बर असलेली बीन्स होती ती पण मी ह्याच्यात घातली आहे. हे फ्लॉवरचे तुकडे, त्याचे दांडे जास्त आहेत, हे सगळे आपण या आपल्या स्टॉकमध्ये ह्याचा वापर करणार आहोत.
या कोथिंबीरच्या काड्या आहेत, या पण आपण ह्याच्यात घालणार आहोत. त्याच्यामुळे काय होतं की आपल्या सूपाला छान चव येते बरं का. आता हे घातल्यानंतर अंदाजे गॅस मध्यम करायचा आणि दहा मिनिटं आपल्याला हे पाणी उकळू द्यायचे. ह्याच्यामध्ये आपण बटाटा असतो तो सुद्धा घालू शकतो किंवा भाज्यांचा आतला भाग जे टाकून देतो तो सगळा आपण ह्याच्यामध्ये वापरू शकतो. आता एक दहा मिनिटं हे आपण उकळून घेऊयात, म्हणजे आपला तोपर्यंत व्हेजिटेबल स्टॉक होईल. पण आता आपण भाज्या सुपाकरता ब्लांच कशा करायच्या ते बघूया. आता आपण व्हेज क्लिअर सूप करणार आहोत, त्याच्याकरता आपल्याला भाज्या लागतील, ते आपल्याला ब्लांच करून घ्यायचे आहे. आपण श्रावण घेवडा किंवा बीन्स म्हणतो, हे बीन्स आपण अगदी स्वच्छ धुवून बारीक बारीक चिरून घेतले, ते आपण ह्याच्यामध्ये थोड्याशा टाकणार आहोत. गाजर आहे, गाजर अगदी कोवळं होतं त्यामुळे आतला भाग काढलेला नाहीये, ते आपण ह्याच्यात टाकणार आहोत. हा फ्लॉवर आहे, हा सुद्धा आपण थोडासा बारीक चिरलेला आहे, तो ह्याच्यामध्ये घालून घेणार आहोत. याच्यात आपण फ्रोझन थोडेसे कॉर्न सुद्धा घालणार आहोत. मटार घातली तरी सुद्धा चालू शकते. आता ह्या भाज्या ज्या आहेत ह्या आपल्याला शिजवायच्या नाहीत बरं का. थोड्याशा शिजल्या म्हणजे आपण ऐंशी टक्के शिजल्या की लागली ह्या आपण चाळणीत घालून पाणी काढून टाकायचं. हे पाणी मात्र आपण सूपला वापरायचं, ते फेकून द्यायचं नाहीये. बऱ्याच वेळेला काय करतात की थोड्याशा बटरमध्ये ह्या भाज्या परततात आणि मग त्या शि-, सुपामध्ये घालून त्या शिजवल्या जातात. परंतु जे अगदी डाएट करतायत त्यांना बटर अजिबात नको, अशा लोकांकरता हा एक ह्या पद्धतीने आपण करू शकतो. म्हणून ही सुद्धा पद्धत मी तुम्हाला दाखवते. आहे की नाही, आपल्या भाज्यांनी रंग बदललाय. आता आपण भाज्या काढून घेऊयात. आपल्या भाज्यांचा रंग बदललाय पण त्या खूप शिजल्या नाहीयेत आणि इथपर्यंतच झालेलं आपल्याला पाहिजे, याच्याहून जास्त नको बरं का, नाहीतर मग काय होतं सुपाचा स्वाद बदलला जातो. आता याच्यामध्ये हे जे खाली राहिलं हा सुद्धा आपला स्टॉकच आहे, ह्या भाज्या आपण काढून घेऊया. आता हे पण आपलं एक दहा मिनिटं साधारण आपण उकडलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये एक मघा सांगायचं राहिलं, तमालपत्र आपण घातलंय त्यामुळे त्याचा स्वाद चांगला येतो. तर हे सुद्धा आपण गाळून घेऊया. आता म-, लहान पातेलं मी घेतलं होतं पण मोठ्या पातेल्यात उकळलं तर जास्त चांगलं. आता हा आपला व्हेज स्टॉक तयार झाला. आता आपण व्हेज क्लिअर सूप करून घेऊया. आता आपण क्लिअर सूप करण्याकरता अगदी थेंबभर याच्यात तेल घालणार आहोत. मला स्वतःला सूपमध्ये खूप तेल वर आलेलं आवडत नाही म्हणून अगदी थेंबभर घातलंय. याच्याऐवजी एवढंच आपण बटर घातलं तरी सुद्धा चालू शकतं. तर ह्याच्यात मघाच्या ज्या आपल्या भाज्या होत्या त्या थोड्याशा परतून घेऊया. आहे की नाही, भाज्यांचा किती छान रंग आलाय ना, असा रंग यायला पाहिजे. जर आपण उकळत्या पाण्यात अशाच जर या भाज्या ठेवल्या असत्या तर याचा रंग बदलला असता. म्हणून आपण तर लागली नेहमी आपल्या भाज्या ब्लांच झाल्या की ते लागल्या काढून घेऊयात.
आपल्याला आवडत असेल तर याच्यामध्ये थोडासा कांदा घातला तरी चालतो, एखादी लसणाची पाकळी, आलं घातलं तरी चालतं. पण आता मी याच्यामध्ये अगदी क्लिअर सूप करणार आहे, त्यामुळे याच्यामध्ये मी दुसरं काही घालणार नाही, फक्त याला मिरपुडीचा स्वाद आपण देणार आहोत. हा जो आपला स्टॉक आहे तो याच्यामध्ये मी घातलाय. क्लिअर स्टॉकला जेव्हा आपण मिरपूड घालतो तर शक्यतो ती पांढरी, पांढऱ्या मिऱ्याची पावडर घालावी, म्हणजे रंग बदलत नाही. पण आता आपल्या नेहमी घरामध्ये काही पांढऱ्या मिऱ्याची पावडर असेलच असं नाही, म्हणून मी याच्यामध्ये थोडीशी काळ्या मिऱ्याची पावडर दोन चिमूट घातली, चवीला मीठ, आणि याच्यामध्ये अगदी थोडंसं कॉर्नस्टार्चचं पाणी घालणार आहोत, अगदी एकच चमचा. मी ए-, अर्धा चमचा कॉर्नस्टार्च घेतलं होतं, त्याच्यामध्ये एक वाटी पाणी घेतलं होतं आणि ते एकत्र करून घेतलं होतं. त्यातलं एक दीड चमचाच फक्त आपण घातलंय, कारण आपण क्लिअर सूप करतो त्यामुळे आपल्याला ते घट्ट करायचं नाही मुख्य म्हणजे, आणि, अ, ट्रान्सपरंट ठेवायचं, म्हणजे असं पारदर्शक ठेवायचं. आता हे झालंय. अगदी दोन थेंब आपण याच्यामध्ये व्हिनेगर घालतोय, लिंबाचा रस घातला तरी सुद्धा चालू शकतो. मग हा एक सांगे सांगायचं राहिलं, ज्यावेळेला आपण भाज्या उघडतो की नाही त्यावेळेला थोडासा फेस येतो काही काही वेळेला, तसा जर फेस आला तर तो असं चमच्याने काढून टाकावा. आता याच्यात थोडंसं तेलात आपण परतून घेतल्या, जर तुम्हाला तेल बटर काही नको असेल तर स्टॉकमध्ये ह्या ब्लांच केलेल्या भाज्या, मिरपूड, थोडंसं कॉर्नस्टार्चचं पाणी आणि मीठ घातलं तरी सुद्धा आपलं हे क्लिअर सूप तयार झालं. छान उकळलं गेलेलं आहे आणि आता हे आपण बंद करूयात गॅस आणि हे देऊयात. एक मात्र लक्षात ठेवायचं, सूप झाल्या झाल्या सर्व करायचं, नाहीतर मग खूप वेळ जर गरम उकळत्या आपल्या ह्याच्यामध्ये ह्या भाज्या राहिल्या तर याची चव आणि एक रंग रूप सगळं बदललं जातं. ज्या, त्यामुळे ज्यावेळेला आपल्याला हे सूप सर्व करायचं आहे त्याच वेळेला स्टॉक उकळायचा, त्यात मिरपूड, मीठ, थोडंसं व्हिनेगर किंवा लिंबाचा रस घालायचा आणि लागली भाज्या घालायच्या. एक दोन उकळ्या आल्या की लागली आपण ते सर्व करायला घ्यायचं. आपलं क्लिअर सूप तयार झालं आहे की नाही. सगळ्या भाज्या आहेत त्यात, फ्लॉवर आहे, गाजर आहे, बीन्स आहे. आज मशरूम नव्हते म्हणून मशरूम नाही घातले, मशरूम सुद्धा घालू शकतो, ब्रोकोली सुद्धा घालू शकतो. जेवढ्या म्हणून भाज्या आपल्या घरात असतील त्या घालून हे आपण थिन सूप करू शकतो. अतिशय चवीला सुंदर लागतं, लहानांपासून मोठ्यांना आवडतं आणि मुख्य भाज्या तशा शिजलेल्या असतात त्यामुळे पचायलाही सोप्या असतात. नक्की करून बघा. अशा अनेक विषयावर आपण नव्या रूपातल्या अनुराधा चॅनलवर बोलणार आहोत. तुमचेही काही रु-, विषय असतील तर मला नक्की कळवा, कारण सगळ्या विषयांची माहिती असणं, मग तो पुरुष असो नाही तर स्त्री असो, प्रत्येकाला आपल्या सगळ्या गोष्टींची माहिती असावं असं मला वाटतं. मग ते आपलं रोजचं पारंपरिक जेवण असो किंवा परदेशातले सूप असो किंवा परदेशातले प्र-, पदार्थ असो किंवा प्रांता प्रांतातले पदार्थ असो, सगळ्याची सगळ्यांना माहिती असावी असं मला वाटतं. कारण स्वयंपाक हा नुसता स्वयंपाक नाही आहे बरं का, ते एक मोठं पाकशास्त्र आहे आणि म्हणून त्याची माहिती असावी असं मला वाटतं. अशा छान छान रेसिपी बघण्या बघण्याकरता या नव्या रूपातल्या अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि जास्तीत जास्त आपले व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.